सव्वीस ऑगस्ट रोजी शिवसेना संपर्क कार्यालय येथे महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे ठाण्या वाघ धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सविस्तर वृत्त असे: तमाम शिवसैनिकांचे प्रेरणास्थान, दीनदलितांचे वाली, गोरगरिबांचे कैवारी धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने शिरपूर शहरातील शिवसेना कार्यालयात वाहतूक सेनेच्या माध्यमातून प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात उपस्थित शहर आणि तालुक्यातील सर्वच शिवसैनिकांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामूहिक शपथ घेतली की ते देखील दिघे यांच्या पावलावर पाऊल टाकत सर्वसामान्य जनतेसाठी ऐंशी टक्के समाजकारण करत जनतेला अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारपासून मुक्त करून त्यांना न्याय मिळवून देत त्यांचा सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहतील. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, विधानसभा क्षेत्र प्रमुख जितेंद्र राठोड, तालुका समन्वयक पिंटू शिंदे, सह समन्वयक देवाजी पाटील, शहर उपप्रमुख वाजिद मलक, महाराष्ट्र वाहतूक सेना शिरपूर शहर उपाध्यक्ष विजय पारधी, उपाध्यक्ष महेश चौधरी, उपाध्यक्ष संदीप धनगर, महाराष्ट्र वाहतूक सेना उपशहर अध्यक्ष जावेद शेख, सागर कोळी, दीपक कोळी, जयेश कोळी, सुदर्शन प्रसाद, ओम चौधरी यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.